संभाजीनगरमध्ये धक्कादायक प्रकार, दोन तरुणांकडून वाहतूक पोलिसांना मारहाण. वाळूजच्या एन आर बी चौकात दोन तरुणांनी वाहतूक पोलिसाला मारहाण केली आहे. कर्तव्य बजावत असताना तरुणांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी पोलिसाला मारहाण केली. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार हे तरुण दारू पिलेले होते. मारहाण होत असताना खाली पडलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला नागरिकांनी हस्तक्षेप करून दोघांच्या तावडीतून सोडवलं. या घटनेनंतर Waluj M I D C police ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्याच्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावं अंकुश आहेर आणि लक्ष्मण नामदेव खंबाट अशी आहेत. अधिक माहितीसाठी थेट छत्रपती संभाजीनगरहून फोन लाईनवर जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, हा प्रकार कसा घडलाय?
संभाजीनगरमधून अतिशय धक्कादायक प्रकार समोर आला असून वाळूजच्या एन आर बी चौकात वाहतूक पोलिसाला दोन तरुणांनी मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. कर्तव्य बजावत असताना तरुणांनी शिवीगाळ करत चक्क लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच हे तरुण दारू पिलेले असल्याची माहिती समोर आली आहे. लाथाबुक्क्यांनी मारहाण होत असताना खाली पडलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना नागरिकांनी दोघांच्या तावडीतून सोडवले असून Waluj M I D C police ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी दोन जणांवर गुन्हा दाखल देखील करण्यात आला आहे.